ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहरामध्ये निळवंडे धरण, थेट पाईपलाईनसह अद्ययावत इमारती आणि सातत्यानं विकासाच्या योजना यामुळे हे शहर वैभवशाली ठरलंय. आमदार सत्यजित तांबे यांच्या एक कोटी रुपयांच्या निधीमधनं संगमनेर शहरामध्ये दहा ई टॉयलेट उभारण्यात आले आहेत.
सफाई कर्मचारी महिलांच्या हस्ते या टॉयलेटचं लोकार्पण करण्यात आलं. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आमदार सत्यजित तांबे यांच्या पाठपुराव्यामधनं नगरविकास विभागाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत एक कोटी रुपयांचा निधी मिळाला होता. यामधनं संगमनेर शहरामध्ये दहा ई टॉयलेट उभारण्यात आले आहेत. मालदाड रोड, जयहिंद सर्कल इथे या ई टॉयलेटचा लोकार्पण सोहळा सफाई कामगार महिला कमल छगन काकडे आणि माया रतन काकडे या ज्येष्ठ महिलांच्या हस्ते करण्यात आला आहे. यावेळी सौ दुर्गाताई तांबे, सौ प्रमिलाताई अभंग यांच्यासह विविध महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित होत्या. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर हे अहिल्यानगर जिल्ह्यामधील सर्वात विकसित आणि वैभवशाली शहर ठरलंय. सर्वात मोठी बाजारपेठ, सुरक्षितता असल्यानं नागरिकांची दररोज इथे मोठी वर्दळ या शहरामध्ये असते. इथे आलेल्या नागरिकांना टॉयलेटची व्यवस्था व्हावी यासाठी आमदार सत्यजित तांबे यांनी तत्कालीन मुख्यमंत्री यांच्याकडनं तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दहा ई टॉयलेटसाठी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला होता आणि त्याअंतर्गत नवीन नगर रोड, ताजने मळा, मालदाड रोड, गणेश नगर, सह्याद्री महाविद्यालय, राजपाल कॉम्प्लेक्स या ठिकाणी हे ई टॉयलेट उभारण्यात आले आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं ज्येष्ठ महिला सफाई कर्मचाऱ्यांच्या हस्ते या टॉयलेटचं लोकार्पण करण्यात आलं. या टॉयलेटमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलाय. स्मार्ट सेन्सर तंत्रज्ञान, ऑपरेशनसाठी सोलर लाइटिंग सिस्टीम, पर्यावरणपूरक ऊर्जा वापरण्यासाठी वॉटर रिसायकलिंग युनिटचा वापर करण्यात आलाय. अत्यंत स्वच्छ आणि अत्याधुनिक असलेले हे टॉयलेट नागरिकांसाठी खुलं करण्यात आलं. त्यामुळे संगमनेर शहरामध्ये येणाऱ्या सर्व नागरिक आणि महिलांची मोठी सोय होणार आहे. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी उपस्थित सर्व स्वच्छता कर्मचारी महिला भगिनी यांना राजपाल परिवाराच्या वतीनं उन्हाळी स्कार्फ आणि साड्यांचं वाटप सौ दुर्गाताई तांबे आणि हेमलता राजपाल यांच्या हस्ते करण्यात आलं.
आपल्या अ, संगमनेर शहरामध्ये खरं तर अत्याधुनिक अ, सतत आपण करण्याचा प्रयत्न यामध्ये केलेला आहे. आपला रोजचा पाणी पुरवठा असो, आपलं मोठं स्टेडियम असो किंवा ज्या ज्या अत्याधुनिक गोष्टी आहेत त्या करण्याचा प्रयत्न आपण अ, नेहमीच केलेला आहे. आणि म्हणून आज संगमनेर शहराची जी सगळी वाढती लोकसंख्या आणि इथल्या व्यापाराच्या निमित्ताने रोज शहरामध्ये येणारे पंचवीस हजार पब्लिक, त्याचप्रमाणे भाजी मार्केट आणि जे आपल्या सगळ्या स्कूल आहेत, रस्त्यावरनं जाणारे वयोवृद्ध आहेत, या सर्वांसाठी आपल्या सर्वांचे नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी ई टॉयलेटची संकल्पना दीड वर्षापूर्वी आणली आणि दीड वर्षापूर्वी त्यांनी आपल्या नगर विकास अ, या खात्याकडनं वैशिष्ट्यपूर्ण मधनं एक कोटी रुपयाचा निधी आणून आज आपल्या संगमनेर शहरामध्ये आज महिला दिनाच्या निमित्ताने ज्या महिलांच्या पतीने, जे छगन कागडे, रतन कागडे आणि जेधे हे मोठे मोठे परिवार आहेत, या सफाई कामगारांनी त्या काळी चाळीस पन्नास वर्षापूर्वी अनेक वर्ष हा डोक्यावर महिला वाहिलेला आहेत, कारण डब्याचे टॉयलेट त्या काळामध्ये होते आणि तो डबा आपल्या डोक्यावर घेऊन जावा लागायचा. तर अशा प्रकारे ज्या महिला वाहण्याचं काम ज्यांच्या पतीने, ज्यांच्या कुटुंबियांनी केलेलं आहे, अशा कुटुंबामधील मायाबाई कागडे आणि कमल कागडे या दोघींच्या शुभ हस्ते आणि आपल्या शहर स्वच्छ ठेवण्याच्या कामी ज्या सगळ्या स्वच्छता अ, अभियानमध्ये सतत काम करणारे आपल्या सफाई कामगार ज्या सतत पहाटेपासून आपलं काम करत असतात, या महिलांच्या सर्वांच्या शुभ हस्ते या ई टॉयलेटचं उद्घाटन आज झालेलं आहे. खरं तर ई टॉयलेट हे अत्याधुनिक अशा प्रकारचं टॉयलेट आहे. आपल्याकडे भाजी बाजार आहे, महिलांची खूप कुचंबना होत असते की आपण कुठल्या आता जर आपल्याला जायचं असेल तर वॉशरूमला तर कुठे जायचं, मोठा प्रश्न होता. खूप आनंद झाला माझ्या सगळ्या भाजी विक्रेत्या महिलांना, भाजी विक्रेत्या पुरुषांना या ठिकाणी खूप आनंद झाला. हा रोड अगदी संध्याकाळी रात्री फिरण्याचा रोड आहे. जेवण झालं की सगळे फिरायला जातात येतात, वयोवृद्ध असतात, महिला असतात आणि हा रस्ता गच्च भरून वाहत असतो. मालदाड रोड म्हणजे राजमाता जिजाऊ मार्ग आहे, त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले मार्ग आहे, पावबाकी रोड आहे, हे सगळे जे रोड आहे इथं आणि याची सगळी सोय आपल्या शहरामध्ये आमदार सत्यजित तांबे यांनी दहा ई टॉयलेट उभं करून या ठिकाणी उत्तम प्रकारची व्यवस्था केलेली आहे. मी त्यांना मनापासून धन्यवाद देते आणि म्हणजे आपल्या दोघींनी या ठिकाणी उद्घाटन केलं त्यांचे मनापासून मी आभार मानते आणि तुम्ही सर्वजण आलात, तुमचे मनापासून आभार. महिला दिनाच्या निमित्ताने महिलांच्या शुभ हस्ते आज या ई टॉयलेटचं उद्घाटन झालेलं आहे. धन्यवाद.
आठ मार्च महिला दिन या निमित्ताने इथं टॉयलेटचं उद्घाटन झालेलं आहे. खरं तर म्हटलं तर खूप अडचण व्हायची. आज गेले दोन वर्षापासून मी मालदड रोडला छोटंसं माझं भाजीचं दुकान लावून इथे पोट भरते आणि खरं तर मला स्वतःला आणि इथं इथल्या सगळ्या संपूर्ण महिलांना पावसाळ्यात खरं तर जास्त पावसाळ्यातच प्रॉब्लेम व्हायचे, टॉयलेटला कुठं जावं, वॉशरूमला कुठं जावं. तर आज बऱ्याच दिवसातून या आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या माध्यमातून, यांच्या याच्यातून सहकार्यातून आज इथं आठ मार्च रोजी इथे टॉयलेट ओपन झालेले आहे आणि आजपासून ते चांगल्या पद्धतीने चालू राहणार आहे. आणि आमची सर्व रस्त्याने येणारे जाणारे पुरुष महिला व इथं भाजी विक्रेते, भाजी न्यायला येणारे सर्व स्त्री पुरुष यांची उत्तम सोय झाली. याबद्दल सगळ्याला आनंद झाला आणि सगळे आभारी आहोत आम्ही सगळेजण.
अ, आजच्या या उद्घाटन प्रसंगी अ, ताई या ठिकाणी आल्या आणि त्यांनी हे जे उद्घाटन केलं त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि अ, सांगायचं कारण असं की मी इथं दोन वर्षापासून भाजीपाला स- अ, मालदा रोडला मालदा रोड या ठिकाणी मी दोन वर्षापासून बसतो. माझं हे छोटंसं दुकान आहे, परंतु इथं गैरसोय अशी होती की इथं ना टॉयलेट संडासची ना सोय नव्हती. मग ती सोय या अ, अ, तांबे साहेबांनी या ठिकाणी आणली, त्यामुळे त्यांचे हा त्यांचा मी मनापासून आभार मानतो.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.